सुप्रियांच्या लाडक्या भावाने रंग बदलला, पिंक झाला पण रंग तर सरडा बदलतो, संजय राऊतांचा हल्लाबोल. महाविकास आघाडीच्या मेळाव्यात महायुतीच्या लाडकी बहीण योजनेवर निशाणा साधला गेला आहे. संजय राऊतांनी नाव न घेता उपमुख्यमंत्री ajitpawar यांवर हल्लाबोल केला आहे. सुप्रिया सुळे ही महाराष्ट्राची लाडकी बहीण आहे, पण त्यांच्या लाडक्या भावाने रंग बदलला, आता पिंक झाला आहे असं म्हणत संजय राऊत यांनी टीका केली आहे. तुम्ही किती तोडाफोडा, आमची एकी तुटणार नाही असं देखील ते म्हणाले आहेत. संजय राऊत म्हणाले की सुप्रिया सुळे या महाराष्ट्राची लाडकी बहीण आहेत, पण त्यांच्या लाडक्या भावांनी रंग बदलला, आता रंग पिंक झालेले आहेत. सरडा रंग बदलतो, अचानक ते गुलाबी झाले, आता हा पिंक सरडा बारामती सोडणार आहे, पण ते कुठे जाणार आहेत माहीत नाही. एक जण सांगतो गुलाबी रंग हा महाराष्ट्राला धार्जिणा नाही, आपला रंग भगवाच आहे. के सी आर यांचा रंग पिंक होता, त्यांना आम्ही बोललो पिंक नहीं चलेगा, एकतर भगवा चालेल नाही तर तिरंगा चालेल, भगवाच तिरंगाला वाचवेल असं बाळासाहेब म्हणाले म्हणायचे. महाराष्ट्राच्या दुश्मनांशी हात मिळवणी करेल त्यांना रस्त्यावर ठोकायचे, पन्नास खोके एकदम ओके, रस्त्यात दिसले तर ठोकेच ठोके. आता त्यांना विधानसभेमध्ये जाऊ द्यायचं नाही, विधानसभा निवडणूक जिंकल्यावर रस्त्यावर दिसलेच पाहिजे नाहीत असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
सुप्रियाताई लाडकी बहीण आहे महाराष्ट्राची आणि या बहिणीसाठी महाराष्ट्र लढला, लक्षात घ्या. मी कालही सांगितलं की या बहिणीसाठी बारामतीमध्ये महाराष्ट्र लढलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातले जे तुमचे जे भाऊ आहेत लाडके, त्यांनी रंग बदलला, ते काय पिंक झाले, पिंक. सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी. आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. कुठे जाणार मला माहित नाही, पण हे सांगतो, गुलाबी रंग महाराष्ट्राला धार्जिणा नाही, आपला नाही, आपला भगवाच आहे. बघा तिकडे बाजूचं तेलंगणा राज्यामध्ये केसीआरचा गुलाबी रंग आहे, पराभूत झाला. काय साहेब पिंक. मैंने मी त्याला एकदा बोललो, पिंक रंग कहाँ से लाया आपने केसीआर जी, ते नहीं चलता है राजनीति में. नहीं आप देखो हम जीत जाएंगे. मिलो पिंक कभी जीतेगा नहीं, एक तो भगवा जीतेगा या तिरंगा जीतेगा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.